जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी सावळीविहीर फाटा या ठिकाणी रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. पावसाळ्याचे सध्या पावसाळा सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्याने या ठिकाणी रस्त्यांची सर्वच रस्त्यांची चाळण झालेली आहे. आपण जर या रस्त्याचं बघितलं तर सावळी फाट्याजवळचा हा जे सर्व्हिस रोड आहे या ठिकाणी एक ओव्हरब्रिज तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच्या शेजारी एक सर्व्हिस रोड बनवण्यात आलेला आहे. हा रस्ता शिर्डीला जातो आणि या रस्त्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे वाहन चालकांना त्याचबरोबर प्रवाशांना इथून जाणाऱ्या शिर्डीला जाणाऱ्या साई भक्तांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठे मोठे खड्डे पडलेले आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना वाहने या खड्ड्यातून काढताना कशा पद्धतीने त्यांना कसरत करावी लागत आहे आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो. अनेक छोटी मोठी वाहने दररोजच्या दिवशी याच रस्त्यावरून जाये करत असतात, परंतु रस्त्यावर भले मोठे खड्डे पडल्याने मोठ्या प्रमाणात या वाहन चालकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. दुसऱ्या बाजूने आपण जर बघितलं तर या रस्त्यावरती डांबरी रस्ता आहे, डांबराची आणि खडीची फारकत झालं तर दिसूनच येत आहे, परंतु आपण पहिल्यांदाच बघितलं असेल की जे रस्त्यावरचा डांबर आहे ते असं भिंत तयार झालेली आहे शेजारी आणि भिंतीला चिटकले की काय असं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मी कॅमेरा पर्सनला विनंती करेल की ही सर्व चित्र जे आहे आमच्या प्रेक्षकांना जे आहे जवळून दाखवावी की कशा पद्धतीने रस्त्यावरचा डांबर हे भिंतीला चिटकलेलं आहे आणि एक डांबराची भिंतच तयार झाली की काय जणू असं एक चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. कशा पद्धतीने आपण पाहू शकतो की हे डांबर जे आहे रस्त्यावरचा डांबर साईडला गेलेला आहे आणि एक भिंत जणू एक भली मोठी अशी भिंत तयार झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे जे वाहन चालक आहे, छोटे वाहन चालकांना तर मोठ्या प्रमाणात जरा इथं त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी आपण ही दृश्य पहा की मी हाताने उकरून जे आहे तर ही दृश्य दाखवतो की कशा पद्धतीने हा डांबर जे आहे रस्त्यावरचा डांबर आहे आणि हे साईडला हे भिंत तयार झालेली आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल की हे दृश्य जे आहे हे डांबराचं जे रस्त्यावरचं लेअर आहे ते डायरेक्ट साईडला झालेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे तर खड्डे पडलेले आहे आणि याचा मनस्ताप आता जे शिर्डीला येणारे साई भक्त आहे किंवा या महामार्गावरून प्रवास करणारे जे लोक आहे त्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. ही जी दृश्य आहे मी सांगेल की हे जे वाहन चालक आहे आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो आहे. सध्या रस्त्यावरील खड्डे पाहताय आपण, काय तुम्हाला त्रास सहन करावा लागतो? या ठिकाणी रिक्षा चालवतात, शिर्डी कोपरगाव चालवतात ना, काय परिस्थिती बघता सध्या रोज?
जी. काय नाही, इकडं मला जे खड्डे झालेले, गाडी कधी पलटी होईन, काय होईन, पाठीमागून गाड्या येत्या मोठ्या मोठ्या, मागून धडकतो का काय काय नाही, त्याच्यामुळं कसं पुढे एकदम सावध राहून चालावं लागत.
आता हे सध्या सावली फाट्याची ही चित्र आहे, मोठे खड्डे झालेले आहे, इथून वाहन काढताना तुम्हाला काय नेमकं तुमच्या मनामध्ये भीती असते,
हो हो. भीती वाजते, मागून धडकवते काय, पुढून इकडून गाडी काढवते, इकडे मोठे खड्डे, इकडून गाडी काढली इकडे मोठे खड्डे, कसे काढावा कसे नाही ते कळत नाही.
काय झालं पाहिजे, काय मागणी राहील शासनाची?
काय नाही, व्यवस्थित रस्ता लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे, बस एवढीच आमची अपेक्षा आहे.
ते नेमकं बाहेरचे साई भक्त जे येतात, तुम्ही रेल्वे स्टेशनला तुम्ही सोडायला जात असाल, काय त्यांची नेमकी प्रतिक्रिया येतात या शिर्डीच्या बाबतीत, काय रस्त्यांच्या बाबतीत?
हो, जातो. हे काय आता ते ते- तेच चालू राहतं ना, व्यवस्थित रस्ते नाही तुमचे, काय नाही, आमच्या इकडे भरपूर रस्ते चांगले आहे.
नाव ठेवतात बाहेरचे.
हो.
ओके सर.
मी माझं नाव रोहित शेजवळ. अं, मी शिर्डीला राहतो. दररोज अं, येऊन जाऊन करतो. आर जी एस कॉलेजला आहे आणि रोड अं, प- परिस्थिती लय डाऊन आहे रोडची. वन साईड रोड चालू आहे. रोड नीट व्हायला नाही.
काय चित्र पाहतो तू रोज तिथं? वाहने कसे कशा पद्धतीने निघतात?
वा वाहन ओव्हरटेक करून जातं इथून आणि खड्डे पण नीट, रोड रोड नीट पण नाही करीना.
सावरीवरून.
कु- कुठं कुठं गेले होते इथं?
अ, धुळ्याला.
धुळ्याला गेले होते.
हो.
रस्त्याची सावली फाट्याची परिस्थिती आहे, शिर्डी जवळ आहे, काय परिस्थिती तुम्हाला वाटते, काय चित्र पाहताय तुम्ही समोर?
रस्ता खराब आहे सर मध्ये.
काय झालं पाहिजे? तुम्ही रोड टॅक्स तर भरला असेल ना,
हा फार रोड टॅक्स भरला, सरकारनं केलं पाहिजे बुवा असं साऱ्या गोष्टी आहे का नाही?
सुविधा तुम्हाला मिळायला पाहिजे.
मिळाल्या पाहिजे, दुसरं काय.
काय चित्र आहे समोर तुमच्या, काय चित्र दिसतंय?
मग रस्त्यात मोठमोठे खड्डे आहेत ते आहे की नाही?
दुरुस्त झालं पाहिजे रस्ता.
दुसरं झालं पाहिजे.
ओके सर, thank you. निश्चितच जर बघितलं तर लाखो रुपयांचं जे आहे तर टॅक्स या ठिकाणी अ, शासन जे आहे वसूल करते, परंतु नागरिकांना त्या पद्धतीच्या सुविधा मिळत नाहीये आणि मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. नॅशनल हायवेच्या अखत्यारीत जे आहे तर हा रस्ता येतो, परंतु या अधिकाऱ्यांनी सपशेल दुर्लक्ष केल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पाणी जर या खड्ड्यांमध्ये साचलं तर या अ, खड्ड्यांचा अंदाजच येत नाहीये आणि अनेक अपघात, छोटे मोठे अपघात या ठिकाणी घ- घडत आहे. एखादा मोठा अपघात होण्याची वाट आहे तर हे अधिकारी बघताय का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आता ही सर्व परिस्थिती पाहता नॅशनल हायवेचे अधिकारी काय याच्यावरती निर्णय घेतात आणि हा रस्ता दुरुस्त करणार का, जे डांबराची भिंत तयार झालेली आहे ते दुरुस्त करणार का, सर्व्हिस रोड जे आहे तर व्यवस्थित करून देणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मोबिन खान, शिर्डी, अहमदनगर.